बारा मीटरच्या नाल्यावर एका व्यावसायिकाने त्या नाल्यामध्ये एक व्यावसायिक इमारत बांधली आहे आणि हा नाला त्या ठिकाणी फक्त सव्वा दोन मीटर म्हणजे मोजून सात ते आठ फूट एवढं अरुंद केलेलं आहे. आणि ह्या ह्या अनधिकृत इमारतीवर, त्या नाल्यावर बांधलेल्या इमारतीवर संरक्षण कोणाचं आहे? तर स्थानिक सत्ताधाऱ्यांचं आहे.
महानगरपालिकेची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आलेली आहे. सगळ्याच पक्षातले उमेदवार पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे प्रचार करतायत. आम्ही सध्या आहोत वसई विरार महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये. इथले उमेदवार Atul Patil आणि सिद्धेश तावडे सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं. प्रचार तोफा थंडावण्यासाठी अवघे दोन दिवस शिल्लक आहेत. कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळतोय आणि विकासाचे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीत उतरला?
प्रभाग क्रमांक चोवीस मधील ज्या समस्या म्हणजे प्रचार करताना निदर्शनास आल्या, लोकांच्या तक्रारी, त्यांच्या इतक्या वर्षाच्या सातत्याने स्थानिक सत्ताधारी जी ग्रामपंचायत, त्या नगरपालिका, महानगरपालिका पासून सत्तेत आहेत, त्यांनी ह्या प्रभागामध्ये, हा प्रभाग हा विकासापासून दुर्लक्षित राहिलेला प्रभाग आहे. इकडच्या समस्या सोडण्यासाठी लोकांमध्ये आज जागृती झालेली आहे आणि हे क्षणाक्षणाला आम्हाला निदर्शनास येत आहे. प्रत्येक ठिकाणी जेव्हा जातो लोकांनी एकदम पोटतिडकीने त्यांच्या समस्या मांडतात आणि त्यांच्या बोलण्यातून हे जाणवते लोकांना इकडे बदल हवा आहे, त्यांना विकास हवा आहे. विकासाची जी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमचे शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब ह्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी विकासाची गंगा आणली आहे, त्या विकास आमच्या इकडे का नाही होत हे आता लोकांना जाणवायला लागलं आहे. आणि ह्या विकासासाठी हे लोकां महायुतीकडे पाहत आहे. महायुतीकडेच्या उमेदवार आम्ही आहेत, जे तरुण ह्या निवडणुकीसाठी उभे आहेत त्यांच्याकडे एका विश्वासाने पाहत आहेत. आणि मला खात्री आहे की यावेळी वसईमध्ये परिवर्तन होईल, महापौर आणि सत्ता ही महायुतीचीच बसेल.
तुम्ही दोघेही अशा पक्षाचे नेते आहात जे दोन्ही पक्ष एक ठोस व्हिजन घेऊन निवडणुकीत उतरतात. अशा वेळी वसई विरार महानगरपालिका आणि या प्रभागासाठी तुम्हा दोघांचं नेमकं व्हिजन काय असणार?
आताच जो बोललो त्याचप्रमाणे की ह्या प्रभागात आम्ही, मी इथला स्थानिक भूमिपुत्र आहे. ह्या प्रभागातील लोकांशी माझं रक्ताचं नातं नसलं तरी एक भावनिक आणि ह्या इकडच्या ज्या अ, लोकांच्या पीडा आहेत, या इकडचे कष्ट आहेत, इकडचे ज्या अडचणी आहेत, ह्या सोडवण्यासाठी मला ह्या प्रभागामध्ये काम करतोय मी, आता काम करत आलो आणि काम करायचं आहे.
तावडे साहेबांसाठी माझा प्रश्न आहे, मुख्यमंत्र्यांची प्रचारसभा जोरात झाली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रॅलीलाही उत्स्फूर्त प्रतिसाद होता. या दोन्ही नेत्यांच्या या प्रचारसभामुळे तुम्हाला नेमका काय फायदा होईल असं वाटतं?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस अ, आणि कालच ते आपल्याकडे वस सोपाराला येऊन गेले आणि लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद अ, काल आम्हाला बघायला मिळाला आणि देवाभाऊ आले आणि पूर्ण वातावरण बदललं आहे वसई विरारचं, हे तुम्हालाही जाणवलं असेल. कारण अ, एक तर अ- अलोट गर्दी आणि लोकांचा विश्वास देवांवर आहे आणि देवाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे बरेच काही गिफ्ट देवाभाऊ वसई विरारकर जनतेला इथे देऊन गेलेले आहेत. त्यामुळे त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की वसईची जनता महायुती सरकारला नाराज करणार नाही आणि अ, प्रचंड मतांनी आम्हाला बहुमताने विजयी करतील.
पावसाळ्यात पाणी साचण्याची समस्या या प्रभागात मोठी आहे. तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर यावर नेमके काय उपाययोजना करणार?
आमच्या आमदार सन्माननीय स्नेहाताई दुबे पंडित अ, या विकास कामांचा धडाका गेली तेरा महिने करत आहेत. पाण्यासाच पाणी साचण्याचा जो मेन जागा आमच्याकडे ज्या इकडे आहे त्या दीनदयाल नगर, दिवाणमान, चुळणा परिसर, ताईंनी त्याच्याबद्दल एक उपाययोजना आम्हाला म्हणजे पहिलेच करून ठेवलेली आहे इकडे, की आपण गोगटे सॉल्टवर सातशे एकरमध्ये एक नवीन पॉन्ड ताई तिकडे त्याचं अ, म्हणजे निर्माण करणार आहेत आणि अशा प्रकारचे टोटल तीन म्हणजे बोळींजला आणि नालासोपाराला आणि पाणीचं जे लॉगिंग होतं इकडे ते मोठ्या प्रमाणात लॉगिंग बंद होईल असं.
या संदर्भातच अ, बोलायचं होतं की म- आमचा जो चोवीस नंबर प्रभाग आहे ह्याच्यात बहुतांश प्रभाग म्हणजे अर्धा अधिक प्रभाग हा पावसाळ्यामध्ये पाण्याखाली असतो आणि लोकांना पाऊस जोरात पाऊस पडला का लोकांच्या पोटात गोळा येतो की आता आपण दोन दिवस, चार दिवस, आठ आठ दिवस आपण घरात अडकणार, कारण इकडे तीन तीन चार चार पाच पाच फुटापर्यंत रस्त्यावर पाणी असतं. ह्याचं मुख्य कारण हे की आता लोकांच्याही निदर्शनास आलं आणि अ, ह्या प्रभागाच्या बाजूला म्हणजे जो दिवाणमान आहे, चुळणा गाव आहे, जो तुम्ही नेहमी न्यूजवर दाखवत असतात आणि ह्या प्रभागाच्या बाजूला असलेले ग्रामीण भाग जो सांडोर, सालोली, या संपूर्ण प्रभागातला विभागातलं पाणी जो पावसाळी पाणी असतो, नैसर्गिक पाणी, हा अ, बारा मीटरचा नाला आहे, त्या नाल्यातून समुद्रात जातो. तर तो नाला हा जो पाणी जातो त्या नाला बारा मीटरच्या नाल्यावर एका व्यावसायिकाने त्या नाल्यामध्ये एक व्यावसायिक इमारत बांधली आहे आणि हा नाला त्या ठिकाणी फक्त सव्वा दोन मीटर म्हणजे मो-, मोजून सात ते आठ फूट एवढं अरुंद केलेलं आहे आणि हा ही इमारत ह्या संपूर्ण पाण्याचा जो ह्या प्रभागामध्ये जो पाणी साचतो आणि लोकांना हा पाऊस दरवर्षी पावसाळ्यात नाहक त्रास होतो, ह्याचं मुख्य कारण ते आहे. आणि ह्या ह्या अनधिकृत इमारतीवर, त्या नाल्यावर बांधलेल्या इमारतीवर संरक्षण कोणाचं आहे? तर स्थानिक सत्ताधाऱ्यांचं आहे. हे सत्ताधारी त्या ह्यांनी का नाही इतके वर्ष त्यांच्याकडे सत्ता असताना तो ना नाल्यातली इमारत का नाही हटवली? आणि हे ह्या गोष्टी ह्या आता नागरिकांना निदर्शनास आल्या आहेत, त्यांना लक्षात आलं आहे की ही आपली अडचण नेमकी कुठे होते. आणि लोक आज ह्यावर आवाज उठवायला लागले आहेत, ह्याच्यावर स्पष्टपणे बोलायला लागले आहेत. आणि लोकांना माहिती आहे की आता की हे परिवर्तन हे हीच वेळ आहे की आता परिवर्तन झालं नाही तर आपल्याला ही समस्या कायमची भोगावी लागणार. आणि ह्यासाठी आता लोक जागृत झालेत आणि महायुतीच्या आमच्या सर्व तरुण उमेदवारांना या इलेक्शनमध्ये बहुमताने निवडून देतील आणि ह्या समस्यांचं निवारण आमचे स्थानिक आमदार दुबे मॅडम आणि महायुतीचे आमचे सरकार ह्याच्यावर ठोस निर्णय घेऊन ह्याही समस्याचं निराकरण करतील.
माणिकपूरच्या वाहतूक कोंडीमुळे स्थानिक नागरिक आणि वाहन चालक त्रस्त आहेत. यावर नेमके काय उपाययोजना करता येतील असं तुम्हाला वाटतं?
माणिकपूरचा जो भाग आहे माझ्या वॉर्डच्या लागून असलेला, त्या तिकडे हे फ्लायओव्हर होणं अत्यंत, उड्डाणपूल होणं एक अत्यंत जरुरी आहे. आणि या संदर्भात सन्माननीय आमदारांनी सातत्याने विधानसभेने या वर्षभरात पाठपुरावा केला आणि M M I D through through हा उड्डाणपूल म्हणजे ह्याच्या माणिकपूरच नाही तर अजूनही चार ठिकाणी उड्डाणपूल प्रस्तावित आहेत आणि लवकरच मला वाटतं त्याच्या प्रोसेस कंप्लीट होऊन जाईल.
केंद्रात आणि राज्यात राज्यात महायुतीचं सरकार आहे. लोकांची अशी भावना विधानसभेला झाली होती की जास्तीत जास्त निधी किंवा विकासाची गंगा आपल्या प्रभागात व्हायची असेल तर या उमेदवारांना निवडून देण्याची गरज आहे. यावेळेस तुमच्या प्रभागातली जनता असाच विचार करेल असं वाटतंय?
हो, नक्कीच. मला आता मगाशी जो विषय सांगितला, अशा अनेक समस्या आहेत. रस्त्याचा विषय आहे, विद्युत विभागाचा लाईट, रस्त्यावरील लाईट आणि याच्याद्वारे परिवहन, मुख्य परिवहनचा विषय आहे. आज दोन हजार बारापासून परिवहन विभाग कार्यरत आहे, पण ह्या इकडे कुठची बसची व्यवस्था अजूनही या स्थानिक सत्ताधाऱ्यांनी केली नाही. सनसिटी विभागामध्ये बस सुरू केली, परत बंद केली. परिवहन सेवा ही स्थानिक जो ठेकेदार आहे त्याच्या फायद्यासाठीच राबवली जाते, हे लोकांना पण लक्षात आलं आहे. जिकडे पिक आवरला लोकं जास्त आहेत त्या तिकडे वळवणं, टाईम टेबल नसणं, बसची व्यवस्था, बसची कंडिशन पण सगळ्या ह्या सर्व गोष्टी आहेत. ह्या सर्व गोष्टींना लोकं कंटाळले आहेत आणि हाच विषय आहे की आम्हाला ह्या सर्व गोष्टीवर, लोकांच्या रोजच्या जीवनाशी निगडीत गोष्टीवर आम्हाला काम करायचं आहे. ह्या गोष्टीमध्ये आम्हाला परिवर्तन करून लोकांचं जीवनमान कसं सुसह्य होईल यासाठी काम करायचं आहे.
तावडे साहेब, तुमच्या जाहीरनाम्यात वाचताना हरित वसई स्वच्छ वसई असे एक आश्वासन दिलं गेलं आहे आणि रोजगार आणि स्वयंरोजगाराचे आश्वासन दिलं गेलं आहे. तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर ही आश्वासन पूर्ती नेमकी कशी केली?
वसईला हरित संस्कृतीचा वारसा हा वर्षानुवर्षे लाभलेला आहे. हा पारंपरिक लाभलेला आहे आपल्याला. अ, आमच्या प्रभागात अ, बरीच मोकळी जागा, सन सिटीला दोन मोठे उद्यान आहेत, पण ते आताही म्हणजे प्रॉपर मेंटेन होत नाही आहेत. तर नक्कीच तिकडे आम्ही अ, झाडे लावून हा वारसा कायम राखू.
वसई विरार परिसरातल्या एकूण दहा लाख इमारतीपैकी जवळपास चार लाख इमारती ह्या अनधिकृत आहेत. त्या अधिकृत कराव्यात, त्यांची शास्तीकर माफ व्हावा अशी मागच्या काही वर्षांपासूनची मागणी आहे. तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर या मागणीची पूर्तता नेमकी कशी केली जाणार? किंवा विरोधकांकडूनही असा आरोप होतोय की समजा भाजप आणि शिवसेनेचं सरकार आलं तर ही या इमारती पाडल्या जातील, तर या आरोपांना नेमकं काय उत्तर द्याल?
मला कल्पना असेलच की सन्माननीय उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांनी आत्ताच पिंपरी चिंचवड आणि ठाणे महानगरपालिकेतील जी अनधिकृत बांधकाम ज्यांना शास्ती लागलेली, हा परिपत्रक काढून ही शास्ती माफ केलेली आहे. आणि का आताच चा चार दिवसापूर्वी जेव्हा शिंदेसाहेब वसईमध्ये आले तेव्हा त्यांनी हा विषय प्रामुख्याने मांडला की एम एम आर डीच्या माध्यमातून किंवा नगररचना विभाग आहे ते ह्या ही सर्व शास्ती वसईतील ह्या चार लाख अनधिकृत बांधकामाला लावलेली शास्ती हे लवकरच शासन माफ करेल.
तावडे साहेब, मुख्यमंत्र्यांनी देखील याबाबत आश्वासन दिलं आहे, त्याबद्दल काय?
अ, चांगला प्रश्न आहे. कालच अ, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी एक अ, मोठं विधान केलं की आम्ही अ, घर देणारे आहोत, घर तोडणारे नाहीत. आणि मुख्यमंत्र्यांचं हे आश्वासन वसई विरारकरांना खूप अ, मोठं आश्वासन एक देऊन गेलेलं आहे की आम्ही कुठल्याही प्रकारची घरं तोडणारे नाही आहोत आणि असा कुठलाही निर्णय अ, झाला नाही असा.
क्लस्टर योजना लवकरच वसईसाठी राबवली जाईल, जशी ठाणा मुंबईमध्ये ही केली जाते. ह्या बाब ह्या बाबतीत सरकार प्रयत्न करत आहे आणि या संदर्भात स्थानिक आमच्या आमदार दुबे मॅडम ह्याच्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
शेवटचा प्रश्न तुम्हा दोघांसाठी, मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. प्रहार न्यूज लाईनच्या माध्यमातून इथल्या स्थानिक मतदारांना तुम्ही काय आवाहन करा?
माझं आमच्या प्रभागातील तसेच वसईतील जनतेसाठी नम्र आव्हान आहे की आपण दोन हजार बारापासून जो सत्ताधारी या स्थानिक सत्ताधारी या महापालिकेवर बसलेले होते त्यांनी केलेली विकास कामं पाहिली. विकास काय तर अनधिकृत चाळी, अनधिकृत बांधकामं, रस्त्याची दुरवस्था, पाण्याचे प्रश्न, सर्वत्र पावसाळ्यात होणाऱ्या वस तुंबली जाणारी वसई आणि ह्या सर्व गोष्टींचा मध्ये परिवर्तन व्हायचं असेल, त्याचा विकास व्हायचा असेल, ह्या सगळ्या गोष्टी अडचणी आपल्याला दूर करायची असेल तर महाविकास आघाडीची जी केंद्रात सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे, तीच ह्या महानगरपालिकेत महायुतीची सत्ता आली तर ही विकासाची घोडदौड वेगाने जशी देशात आणि महाराष्ट्रात चालू आहे तशी या वसई तालुक्यात चालू होईल आणि नक्कीच मोठ्या प्रमाणात बदल होईल ही अपेक्षा आहे.
तावडे साहेब, तुम्ही काय सांगाल?
केंद्रात आमच्या महायुतीची सत्ता आहे, राज्यात आमचं सरकार आहे. आमचं जनतेला आव्हान आहे की आमची विनंती आहे या जनतेला की आम्हाला आमच्या चारही उमेदवारांना बहुमतांनी विजयी करा हे आम्ही लोकांना विनंती करतो.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर केंद्रात आणि राज्यात आमची सत्ता आहे, त्यामुळे विकासाची गंगा जर वसई विरारमध्ये आणायची असेल तर महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा असं आवाहन या दोन्ही उमेदवारांनी केलेलं आहे. कॅमेरामन वैभव घाडीसह मी सुहास शेलार, Prahaar Newsline, Vasai.